त्या उद्यानामध्ये येतो आणि तिथं आल्याच्या नंतर त्याला जागा आवडते आणि तो राजकुमारला म्हणतो की राजकुमार, ही जागा मला विकत घ्यायची आहे, याची किंमत सांगा आपण. आता तो राजाचा पुत्र राजकुमार, त्याला विकायची काय गरज आहे? तर ते राजकुमार म्हणतोय की मला ही जागा विकायची नाही. अनाथ पिंडक म्हणताय, राजकुमार आपण याची किंमत सांगा, तोंडातून शब्द काढा, तेवढी किंमत मी द्यायला तयार आहे. राजकुमार म्हणतो, अहो मला ही जागाच विकायची नाही श्रेष्ठी, तर देण्याचा घेण्याचा प्रश्न कुठे येतोय? पण अनाथ पिंडक मात्र बार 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 त्याला म्हणत राहतो की एकदा किंमत सांगा, एकदा किंमत सांगा. तेव्हा राजकुमार म्हणतोय, जेत ठीक आहे म्हणते, या सगळ्या भूमीवर सोन्याच्या मोहरा अंथरा आणि ही जमीन घेऊन टाका म्हणते. त्याला वाटलं एवढं आपण शब्द सांगितल्याच्या नंतर अनाथ पिंडक काही घेणार नाही. पण हा सुद्धा महाधनवान होता, खूप श्रीमंत होता. अनाथ पिंडक श्रेष्ठी म्हटल्या जायचं त्याला. ते म्हणाला सौदा पक्का झाला. लगेच आपल्या नोकर चाकरांना सांगून.